माझी बवळण गावची शेप, माझी नागिनीची झेप, माझी बवळ.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण आपल्या घरापाशी म्हणजेच आपले साम्राज्य वगैरे. तर आज तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आपण गेलतो मुंबईला आपली मालकी घेऊन फुलं घेऊन गेलतो विकण्यासाठी. तर आता कॅडा वगैरे खाली केलेले आहेत आणि हे आपला शंभू आहे मित्रांनो. या ठिकाणी शेंगा वगैरे टाकले आहेत. ही आपली छोटी गाडी. तर आपल्या घरासमोर रांगोळी वगैरे काढली, बघू शकता तुम्ही सर्वजण. तर या गावच्या ठिकाणी अशी रांगोळी वगैरे काढतात मित्रांनो. आणि हे असं शुभ लाभचं वगैरे स्वस्तिक वगैरे लावले जाते. तर या ठिकाणी आमच्या आत्या वगैरे आले आहेत आणि या ठिकाणी बघू शकता ही आपली तुळस आहे. तर तुळशीच्या खाली पण रांगोळी वगैरे काढली मित्रांनो. तर बघू शकता गावच्या ठिकाणी असं रांगोळी वगैरे काढतात. ही मित्रांनो प्युअर तुळशी झाड आहे. या ठिकाणी आमच्या आत्या आहेत, ज्यांचे की आडनाव आहे कदम बांडे. त्यांनी ना आपल्या गाडीसाठी ट्रॅक्टरसाठी वगैरे हार बनवले. बघू शकता इथं हार बनवायचं वगैरे काम चालू आहे त्यांचं. तर या ठिकाणी आमच्या आजीबाई आहेत, आमच्या आजीबाई छोटे मित्रांनो बघू शकताय. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ हा एकदम भारी बनणार आहे तुमच्यासाठी. ब्लॉग आजचा येतोय घेऊन, दिवाळीचा ब्लॉग म्हणजे गावचा दिवाळीचा ब्लॉग. तर शेवटपर्यंत आता आपण जायचं आपली गाडी धुण्यासाठी, म्हणजे आपली मालकीबाई 6726 D.3. तर चला भेटूयात आता गाडी धुण्याच्या वेळेस. तर मित्रांनो या ठिकाणी आपली गाडी लावली, बघू शकता तुम्ही मागं. आणि ना आम्ही चाललो आता गावामध्ये आपल्या गाडीला आमचे शॅम्पू वगैरे. तर या ठिकाणी ना आमचे गोकुळ शेठ, आमचे छोटे बंधू आहे आणि आमच्यासोबत आमचे नवजीत बंधू पण आहेत छोटे. तर चला मित्रांनो, चला गावामध्ये आणलं. तर आपल्याला गावात जायचं होतं शॅम्पू आणण्यासाठी, शॅम्पू आणायचे होते, परंतु काय आले या ठिकाणी आमच्या मायांचे ना स्वामी महाराज होता, आपले सगळे मित्रमंडळी आले तिथं. बघू शकता स्वामी महाराज काम चालू आहे मित्रांनो, दिवाळीचा दिवस आहे आजचा, परंतु शेतकऱ्याचं काम बघू शकता कसं असतं. या ठिकाणी कुलदीप शेटकरी मोठी बंदी आहेत आमचे, पलीकडे आर्यन शेठ आमचे भाई आहेत, हे सुधीर शेठ नवले, नवजे शेठ नगे गगे सॉरी आमचे काके आहेत, ते आमचे DR आहेत म्हणजे आपले गोकुळ शेठ. तर आपल्या शॉप आणण्यासाठी गावात जायचं होतं, परंतु आता आपले एक भाडं आले पहिलं, तर पहिलं भाडं करणार आहे आपण आणि मग गाडी धुण्यासाठी लागणार आहे. आणि ज्या ठिकाणी आपण सोयाबीन भरला मित्रांनो, या सोयाबीन गाडीमध्ये टाकायचं काम चालू आहे. या ठिकाणी बघू शकता आमच्या आर्यन शेठ आले, ही आमच्या DRची गाडी आहे गोकुळ शेठची. आपण आता गाडी कशी चालली आहे, कारण आपल्या ती गाडी करून न्यायची टोचन आणण्या ठिकाणी. तर चला आपण आता टोचन करण्याच्या वेळेस भेटूयात पॉईंटला. तर आपण आता आहे गावामध्ये टोचन केलेलं बघू शकताय. या ठिकाणी आमच्या मंजवांची गाडी आहे, तिचा प्रॉब्लेम थोडा वाळ वगैरे वाजतात. या ठिकाणी आमचे गावचे खूप मोठं अस्तित्व म्हणजे आपले परममित्र विशाल दादा शिंदे. बरं नमस्कार, तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी शुभम शेठ उभा आहेत, या ठिकाणी दत्ता शेठ गगे आहेत, यांचीच गाडी आहे. तर मित्रांनो आता ही गाडी घेऊन जायची आपल्याला कुठं, तर आता आपण ना आणि गावामध्ये पोहोचलेलो आहे गाडी घेऊन. बघू शकता तिथं गाडी उभी आहे, आपली माहिती उभी आहे. तर आपण आलो कुठे होतो मित्रांनो, सत्य शेठ आयर यांच्या दुकानावरती, ते त्यांच्या गॅरेजवरती. तर त्यांच्या गॅरेजचं नाव आहे मातोश्री ऑटोमोबाईल सर्व्हिस आणि स्पेअर्स. तर मित्रांनो स्पेशल काम होतं या ठिकाणी आणि सर्वात जास्त गोष्ट म्हणलं तर महिंद्रा स्पेशल आपले गॅरेजवाले आपले मित्र आहेत, संतोष रायर हे तिथे आता बघू शकता या ठिकाणी पण ना बोलवण्याचं काम चालू आहे, पुढलं सस्पेन्शन काम चालू आहे. तर आयर साहेब, काय बरं आहे तुमचं?
हा, बरं आहे.
निवांत ना? कामधंदा वगैरे काय म्हणतो दिवाळीमध्ये, काय कसं आहे?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? तर मित्र बघू शकता या ठिकाणी जास्त करून स्पेशल महिंद्राचं काम होतं. आणि एक सांगण्याची गोष्ट मित्रांनो असं, तर आपले जे आळेफाट्यावरती मुक्काम गरज आहे ना मित्रांनो, त्या ठिकाणी हे काम आले होते आपले मित्र भरपूर दिवसापासून यांची आपली ओळख आहे. तर हे इथलं त्यांचं गॅरेजचं आतमधलं हे सर्व सोय बघू शकता. हे जेवढं मटेरियल निघले तर त्या ठिकाणी ठेवले बघू शकता. आपले सर्वांचे वर्चस्व म्हणजे आपले सर्वांचे बाप आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर आपण गाडी वगैरे सोडली होती, आपल्या गाडी आपली घ्यायची होती. आणि झालं असं आमच्यासोबत आता पांडुशेठ आवडी त्यांचं आपण जायचं मटेरियल आणायला कुठे आळेफाट्यावरती बघू शकतो इथे या ठिकाणी बसले ते पांडुशेठ फावडे आपले. आता आम्ही पोहोचलो इथे राजुरीमध्ये. तर थोड्याच वेळामध्ये ना आपण आळेफाट्या पोहोचणार आहे. तुम्ही बघू शकता की पांडुशेठ फावडे यांचं मटेरियल वगैरे काय असते. तर आपल्या गाडीला सीएनजी वगैरे पण भरायचं मित्रांनो. तर चला भेटतो आता आळेफाट्यावरती. तर आपण आता ना आळेफाट्यावरती पोहोचलेले बघू शकतो इथे गर्दी वगैरे. आळेफाट्यावरती बस स्टँड वगैरे या साईडला मित्रांनो. इथले गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम भरपूर अतिशय प्रमाणामध्ये गर्दी आहे. या ठिकाणी आमचे मित्र शेख शेठ भेटले. शेख दादा, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो चला आता आपल्याला आता शॉपमध्ये जायचं आहे की ज्या ठिकाणी ना आपल्या मित्रांना ना म्हणजे पांडू शेठ फावडे यांना बावर घ्यायचं आहे. तर शॉप अतिशय जवळच आहे. तर मित्रांनो शॉपमध्ये भेटूया दादा. त्या ठिकाणी बघू शकता आपल्या गाडीला लिफ्ट वगैरे मागण्यासाठी हात करतात लोक, कारण नाशिकचे लोक असतात मित्रांनो. हा रोड आहे पुणे नाशिक हायवे. मित्रांनो आपण आता ना गाडीमध्ये मटेरियल वगैरे भरले आणि आता आपण आलो कुठे माहिती का, जैन पेट्रोल वरती. बघू शकता इथला नजारा वगैरे. आळेफाट्यावर आज खूप गर्दी आहे. आपल्या गाडीमध्ये ना सीएनजी भरायचं, आपल्याला सीएनजी भरायचं काम चालू आहे ठिकाणी बघू शकता. हे आपले काका आहे आणि हा आपल्या गावचा मित्र आहे आपला, म्हणजे आपले जे प्रॉपर गाव उंब्रज मित्रांनो त्या गावचा मित्र आहे या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी ना गाडी वगैरे सीएनजी ना सीएनजी साठी गाडी वगैरे लागली आहे. प्रेशर वगैरे पण भरपूर चांगला आहे, 200चा प्रेशर आहे आणि जास्त गाडी लागल्यावरती मित्रांनो प्रेशर थोडा कमी होतो. 210चा प्रेशर होता असा, परंतु आता प्रेशर आहे 200चा, अतिशय उत्कृष्ट असा प्रेशर मित्रांनो. तर अजून आपल्याला ना बाकीचं मटेरियल भरण्यासाठी ना दुसऱ्या ठिकाणी जायचं मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आवडले व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो आपण ना आपल्या सीएनजी टाकून ना बसलो होतो आपल्या अगरबत्ती बिस्किट या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी ना आपल्या पांडू वगैरे काम चालू आहे.
दुकान नाव वगैरे बघू शकता. मोमेंट ट्रेडिंग कंपनी नाव, चॉकलेट बिस्किट वगैरे अगरबत्ती होलसेल व्यापारी मित्रांनो बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला होलसेल वगैरे नाही ना सर्व मटेरियल भेटू शकतो, म्हणजे भेटू शकतो, बघू शकतो ना तुम्ही ठेवले मटेरियल वगैरे. तर आहे ना आपण त्यामुळे मोमीन ट्रेनिंग कंपनी बस गेलतो मित्रांनो. तर त्या ठिकाणी ना त्या काकाने आपल्याला ना दिवाळीसाठी शुभेच्छा म्हणून आणि एक गिफ्ट म्हणून त्यांनी बघू शकता संगमनेरी ना स्पेशल बर्फी दिली, बघू शकता मित्रांनो. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मला एवढं म्हणजे छोटंसं गिफ्ट दिलं, तर मनापासून परत एकदा अभिनंदन करतो. आणि मित्रांनो नक्की ना तुम्ही दुकानावरती या, 100% ना त्यांना साथ द्या, 100% तुम्हाला होलसेल रेटमध्ये. तर आता ना आपल्या मित्रांनो सर्व मटेरियल वगैरे घेऊन झालेले आहेत आणि आता आपली मालकीण बघू शकता या ठिकाणी उभी आहे. आणि आज ना मित्रांनो आळेपाट्यावरती ना प्रत्येक मोबाईल शॉपिंगमध्ये वगैरे फटाकड्यामध्ये सर्व ठिकाणी ना भरपूर असं होलसेल लागलेलं आहे. तर बघू शकता इथं आहे भरपूर असं म्हणजे भरपूर गर्दी वगैरे आहे या ठिकाणी, बघू शकता या ठिकाणी. प्रत्येक ठिकाणी साऊंड वगैरे ठेवलेले आहेत आणि प्रत्येक म्हणजे भरपूर असे ऑफर लागले मित्रांनो. दिवाळी स्पेशल ऑफर आहे, भाऊबीजेपर्यंत 31 तारखेपर्यंत ऑफर लागले आहेत मित्रांनो. नक्की या व्हिजिट करा. आणि आता आपण आता आलेले आपल्या गावामध्ये मित्रांनो, बघू शकता मालकीनबाई लावली आणि आपलं मटेरियल झाले खाली या ठिकाणी बघू शकता पाठीमागे. तर आपल्या पांडुशेठ फावड्यांचं म्हटलं होतं, बघितलं असेल तुम्ही, ज्यांचं हॉटेलचं नाव आहे हॉटेल कुलस्वामी, त्यांच्याकडनं बघू शकता तुम्ही या सर्व मटेरियल अवेलेबल असते, तसे वडापाव वगैरे भेटतात, भेळ वगैरे बघू शकता. या गावची आमच्या गावची खमंग चव असते यांचं हॉटेल आहे पांडुशेठ फावडे यांचं मित्रांनो. तर आपली ना गाडी वगैरे धुवून झालेली आहे आणि गाडी धुवून झाल्यानंतर ना तुम्ही बघू शकताय आपली मालकीन बाईक कशी दिसते वगैरे. तर हे आपला ट्रॅक्टर म्हणजे आपला घरचा साज, हे आपल्या टू व्हीलर, आपल्या गाड्या, ही आपली मालकीन आहे मित्रांनो, जिने की आजपर्यंत मला आहे ना प्रत्येक गोष्ट मधनं वर आले मित्रांनो. आणि एक सांगण्याचं उद्दिष्ट असं की आज आपल्या गाडीचा बर्थडे मित्रांनो, म्हणजे आज आपल्या गाडीला झाले 3 वर्ष कंप्लीट. तर या ठिकाणी बघू शकता हे आपला घरचा साज मित्रांनो आणि हा आपला मित्र आणि हा आपला जीव आहे आणि आपला मित्र जे, तर याचं नाव आहे मित्रांनो शंभू. आणि आपल्या गोऱ्याचं पण नाव म्हणजे आपल्या छोट्याशा बैलाचं नाव पण दिलं होतं आपण शंभू, आणि याचं पण नाव ठेवले शंभू, कारण याला आपण ना मित्रांनो भरपूर लांब आणले. हा हाय नदीवरून आलेला सुट सुट डॉग आमचा शंभू. शंभू. तर मंडळी आता आम्ही ना चाललोय आणे गावामध्ये, कारण आम्हाला जरा फटाके मस्त होती. तर बघू शकता आता संध्याकाळ झालं, वातावरण वगैरे एकदम खटाखट आणि टकाटक असं वातावरण मित्रांनो. आता आमच्या समोर आहे ना आमचे छोटे बंधू म्हणजे आमचे चुलत मित्रांनो.
तर मित्रांनो, तेव्हा भेटू आता आण्या गावामध्ये मस्त पैकी. आता आपण आण्यामध्ये आलोय. आपला मित्र आहे सूरज गुंड, मयूर गुंड आणि अजित गुंड यांचं फटाक्याचा स्टॉल मित्रांनो, श्रीकृष्ण फॅन्स फटाका मार यांच्या वतीने तो कपड्याचं आपलं सॉरी कपडा टिल्याचं दुकान आहे. तर या ठिकाणी आपण फटाके घेतले, बघू शकता. इथे दुसरं इथे मास मग एकदम भारी पोर आहे मित्रांनो, 100% यांना साध्या त्यांच्या दिवाळीचा स्टॉलवरती फटाके या मस्त घ्या. या ठिकाणी आमचे बा अभय शेट आहेत. बघू शकतो तुम्हाला वगैरे संध्याकाळ टाइम झाला मित्रांनो. आणि आपल्याला फक्त अजून अर्धा तास राहिला आहे, कारण आता अर्धा तास आपलं आपल्या गाडीचं आपलं लक्ष्मी करायचं. आपण या ठिकाणी ना हा एक हजार लढची माळ घेतली, दोन ॲटम घेतले, बांध वगैरे घेतलेत, म्हणजे याच्यावरती भुईचक्र घेतले आणि डबल बार घेतलं आणि बरं चालू बरोबर दाखव एक मिनिट. त्याच्यामध्ये मित्रांनो भरपूर माल घेतलाय. असं आपलं बिल झालं मित्रांनो 1250 रुपये आणि तसं बिल होतं आपलं 1550 रुपये मित्रांनो. तर रिजनेबल रेटमध्ये आपल्याला भेटला माल. तर या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी 200 येतात मित्रांनो. या नक्की भेट द्या यांना, 100% तुम्हाला प्रतिसाद देणार. तर आता भेटूयात आपल्या गावामध्ये मित्रांनो, आपलं अजून लक्ष्मीपूजन करायचं, थेट भेटूयात आपल्या घरापाशी. तर या ठिकाणी ना आता गावात चालू लक्ष्मीपूजन बघू शकता तुम्ही. आपल्या या ठिकाणी आता मंदिर आहेत, त्या गाडीचं आपल्या त्या गाडीचं म्हणजे ज्या गाडीला आपली चालू 3 वर्ष कंप्लीट, आता गाडीचा बड्डे मित्रांनो, ते जाईल लक्ष्मीपूजन. आता या ठिकाणी ह्या गाडी चालू आहे, याच्यात डिलक्स आहे आपल्या गाडीची मित्रांनो, एक स्प्लेंडर आहे, एक शाईन आहे आणि हा आपला घोडा म्हणजे महिंद्राचा लाल घोडा. आणि आपली एक गाडी मित्रांनो मुंबईला आहे, एक गाडी पुण्याला आहे मित्रांनो. बघू शकतो आपले वडील वडिलांची लक्ष्मी मित्रांनो, ही सगळ्यात पहिली गाडी ही मित्रांनो, ह्या गाडीवरती एवढ्या गाड्या वगैरे भरल्या जातात मित्रांनो. ठिकाणी ना मित्रांनो आमच्या आत्याचं काम चालू आहे आपल्या लक्ष्मीला वावरायचं, बघू शकता. या ठिकाणी आमची मंडळी आहेत सगळे. गावच्या ठिकाणचं वातावरण मित्रांनो एकदम खटाखट टकाटक आणि नादखुळा. अजून एक गाडी लक्ष्मी वावरायची बाकी होती, तर आता आपल्या चुलती या ठिकाणी आले आहेत मित्रांनो, त्यांचं काम चालू आहे, बघू शकता. हा आमचा छोटा बंधू आहे. हा काय पाहिजे तुला? चप्पल चप्पल, आम्हाला चप्पल पाहिजे, चप्पल आम्हाला चप्पल पाहिजे. तर मित्रांनो या ठिकाणी ना दिन दिन दिवाळी गाय म्हशी कशी वावळी मित्रांनो, तर हा शेवटचा म्हणजे व्हिडिओ मधला कंटेंट आहे मित्रांनो. तर बघू शकता गावच्या ठिकाणी ना हा म्हणजे सगळ्यात पूर्वीपासून किल्ला गेलेला सण म्हणजे ना आता तर दिवाळीचा सण आहे मित्रांनो, की पूर्वजातपासनं ही गोष्ट चालत आली, म्हणजे ही रीत चालत आली मित्रांनो. तर बघू शकता आता तुम्ही आमच्या समोर आमच्या आत्या आहेत या ठिकाणी, या ठिकाणी वडील आहेत आणि या ठिकाणी आमचे चुलत बाबा आहेत, या ठिकाणी बंधू वगैरे आहेत मित्रांनो. तर आता हे म्हणणार आहेत मित्रांनो, तर बघू शकता कसं म्हणणार आहेत हे. हा, म्हणा.
बवळंगाय बरी दूध देती चरी चरी,
चरीचा बावरा फिरी.
पुढे सारखा, पुढे सारखा, पुढे या.
माझी बवळण गायची शेप, माझी नागिनीची झेप, माझी बवळण गाई बरी, देते चरी चरी चरी, चरीचा बावरा फिरी, गुरवळीत गोंदा हरी. माझ्या बवळण गायची शेप, जशी नागिनीची झेप, माझी बवळण गाई बरी, दूध देते चरी चरी चरी. माझ्या बवळण गायचे शिंग, जशी हरणाची भिंग, माझी बवळण गाई बरी, दूध देते चरी चरी चरी, गुरवळीत गोंदा हरी, गुरवळीत गोंदा हरी.
माझ्या बवळंगाची पाठ जशी नागिनीची वाट, माझी बवळंगाय बरी दूध देती चरी चरी. माझ्या
बवळण गायचे डोळे
जसे लोणाचे गोळे, माझी बवळंगाय बरी दूध देती चरी चरी.
चरीच वावरा फिरी, गुरवळीत गोंदा हरी.
माझ्या बवळंगाच्या मांड्या जशा पहालकीच्या दांड्या, माझी बवळंगाय बरी दूध देती चरी चरी, गुरवळीत गोंदा हरी.
माझ्या म्हण ना.
मला नाही आता.
म्हणा, म्हणा.
माझ्या बवळण गायचे डोळे जसे हरणाचे भिंग, माझी बवळण गाई बरी, दूध देते चरी चरी चरी, गुरवळीत गोंदा हरी. दे म्हातारे वाटी नाही त्यांच्या.
तर मित्रांनो, शेवटच्या कंटेंटमध्ये दे म्हातारे वाटी नाहीतर घालीन कमरात काय काठी. तर मित्रांनो, हा आता शेवटचा कंटेंट मित्रांनो. तर आजचा ब्लॉग हा इथे संपला मित्रांनो, कारण आता सर्व काही गोष्टी झालेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी गाय वड्या वगैरे, तसे आपले लक्ष्मी वगैरे वावळले आहेत. तरी पण मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जाता जाता मित्रांनो, तेवढं एक सबस्क्राईब करून नक्की जा मित्रांनो. सर्व काय करतोय तुमच्यासाठीच करतोय मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा, नक्की शेअर करा आणि फॉलो नक्की करा मित्रांनो.